हॅलो, नमस्कार. स्वागत आहे सर्वांचं आपल्या लाईव्हवरती. खूप खूप धन्यवाद लाईव्हला आलात. Thank you. Prashant दादा नमस्कार. जेवण झालं का सर्वांचं?
भारतीताई नमस्कार नमस्कार. लाईक केले, धन्यवाद. लाईक केलं त्याच्यासाठी thank you. ज्यांनी ज्यांनी लाईक केलं त्याच्यासाठी मनापासून thank you. कशा आहात भारतीताई? जेवण झालं का? हो झालं झालं. तुमचं झालं का जेवण? खूप खूप धन्यवाद ताई लाईव्हला आलात. पाऊस आहे का तुमच्याकडे? आता मी बंद करणार होती कारण वीज आहेत बाहेर, म्हणून मी कॅमेरा बंद केलेला. म्हटलं आता बंद करतो. आत्ताच चालू केलेली जस्ट पण. हो मी मस्त, मी मस्त. तुम्ही कशा आहात? तुमचं आज हा तुमचा कारल्याच्या भाजीचा व्हिडिओ होता ना, पाहिला आजचा. मी मस्त एकदम मजेत. तुम्ही कशा आहात आणि तुमचं झालं का जेवण? खूप दिवसानंतर लाईव्ह चालू केली. हा कोणी येत नाही ना त्याच्यामुळे मी नाही लाईव्ह घेत, बंद केले ते. आता पण चालू केलेली कोण नव्हतं आणि विजा होत्या. म्हटलं आता पाऊस पण पडतोय आज, खूप दिवसानंतर पाऊस पडतोय थोडा थोडा. जेवण झालं का? हो झालं झालं जेवण झालं. आता भांडी घासायची आहेत. आज सुट्टी आहे ना शनिवार मुलांना शाळेला. आज उद्या आता सुट्टी. आठ दिवस झाले असेल बहुतेक लाईव्ह घेतली, त्याच्यानंतर काय मी नाही घेतली. तुम्ही कशा आहात? थोडा वेळ चालू करत जा. कोणी येत नाही ना ताई, मग कंटाळा येतो उगाच ते वाट बघत बसा कोणी यायची. एवढं तर लाईव्ह मध्ये एवढं कोणी येत नाही जास्त, एवढं कोणाला इंटरेस्टच नाही त्या लाईव्हचा. चालू करायला काय करेल पण ते कोणी नसतं ना, मग बोर होतो उगाच असं वाटतं जबरदस्ती. हम्म. म्हणून म्हटलं चला आता बघते थोडा वेळ करावी चालू, म्हणून मी चालू केली खरं तर.
तुम्ही कधी घेता? तुमची संध्याकाळीच असते ना, रात्री काय सकाळी पण असते? मग लाईव्हला नाही, पण मी तुमचा व्हिडिओ बघितलाच. लाईव्हला काय आली नाही. हो. राजन दादा आलेले आहेत. नमस्कार नमस्कार. लाईक केल्याबद्दल धन्यवाद दादा. ताई जेवण झालं का? हो, तुमचं झालं का राजन दादा जेवण? आता तुम्ही मराठीमध्ये पण नाव ठेवलं का चॅनलला? छान केलं. म्हणजे दोन्ही पण चांगलंच वाटतंय. अगोदर पण चांगलंच वाटत होतं कोकण आणि संस्कृती. अच्छा, सकाळीच घेताय. संध्याकाळी पण असते ना भारतीताई? सकाळी माझ्याकडे पण वेळ असतो, पण एवढं कोणी इंटरेस्ट नाही त्या लाईव्हला. हो झालं. नाव मस्त केलं आता तुम्ही मराठीमध्ये पण ठेवलं. इंग्लिश आणि मराठी दोन्ही पण ठेवलं, मस्त केलं. पण चांगलं वाटतंय तुमच्या व्हिडिओंना सूट होतं एकदम नाव. रात्री अक- अ, अच्छा अकराला चालू करताय. ऑन ड्युटी आहे. अच्छा हो का. आता कुठे चाललात मग? धन्यवाद धन्यवाद. नाही नाही, मस्त आहे नाव, छान ठेवलं तुम्ही. कोकण आणि संस्कृती म्हणजे मस्त विचार करून ठेवलात. नाव खूप म्हणजे युनिक आहे, असं वेगळं. हं, धन्यवाद धन्यवाद ताई. सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद भारती ताई. अ, आहे हॉस्पिटलमध्ये. अच्छा हो का. हां, हां. मग आता तुमची काही नाईट आहे का? धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. Thank you so much Bharti ताई, सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद धन्यवाद राजन दादा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी thank you. भारतीताई श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. अच्छा नाईट आहे, मग नऊ वाजता चालू झालं असेल तुमची ड्युटी ना? हं, धन्यवाद धन्यवाद दादा. सपोर्टिव्ह कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. आणि गजानन दादा आलेले आहेत. नमस्कार नमस्कार म्हणतात सगळ्यांना. तुम्हाला पण नमस्कार गजानन दादा, कसे आहात? बरेच दिवसानंतर दिसताय. स्वागत आहे तुमचं लाईव्हवरती. गणेश दादांना नमस्कार. गणेश दादा कुठे आहेत? गणेश गजानन दादा आहेत. गजानन दादा म्हणायचं होतं का? अं, आपले राजन दादा आहेत आणि गजानन दादा आहेत. भारती ताई धन्यवाद धन्यवाद. अच्छा आठ वाजता चालू सकाळी. अच्छा आठ ते आठ आहे. अच्छा ओके, आठ ते आता आठला चालू झाली ती उद्या सकाळी आठ पर्यंत. अच्छा हो का. आले पहा लाईव्हला ताई. हो बरोबर आहे, पण एवढं म्हणजे पहिल्या एवढं असं नाही एवढं येत, त्याच्यामुळे मग कंटाळा येतो ताई. उगाचच असं वाट बघत बसा, हे कोणी येईल मग बोलणार आपण, त्याच्यापेक्षा मग असं वाटतं त्याच्या वेळात आपण काहीतरी व्हिडिओमध्येच आपल्या बदल केला तर किती ब- म्हणजे फरक पडला असं वाटतंय मला.
अं, धन्यवाद धन्यवाद गजानन दादा. आता थंबनेल पण मी बनवते, एवढे काय खास वाटत नाहीत मला स्वतःला पण. व्हिडिओ पण मी बनवला पण तसं चालत नाही ॲक्च्युली असा व्हिडिओ, जे रेसिपीच्या चॅनलवरती तसे व्हिडिओ चालत नाहीत. त्याच्यामुळे आता नाही करणार मी ते व्हिडिओ. आपलं जे आहे तेच कंटिन्यू ठेवायचं. म्हणजे आपल्याला असं वाटतं की आपल्याला जे येते ते समोरच्याला सांगावं असं वाटतं वाटतं मनाला, म्हणून केला होता खरं तर तो. टाईप करताना नाव चुकलं. अच्छा हो का, नाही नाही ठीक आहे ठीक आहे, असू दे. मला वाटलं अजून कुठले तरी दादा आलेत आणि मला कमेंट राहिली वाचायची म्हणून मी म्हटलं, बाकी काय नाही. मीराताई आलेल्या आहेत. नमस्कार नमस्कार मीराताई. अं, वारी भजनाची नमस्कार. रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरीताई. धन्यवाद धन्यवाद. अ, गजानन दादा thank you thank you supportive कमेंटसाठी खूप खूप धन्यवाद. आणि भारतीताई अ, तुम्हाला पण thank you. कधी मधी येतात, असं येतच नाही असं पण नाही, पण कधी कधी कोणीच नसतं, त्याच्यामुळे अजून कंटाळा येतो. अ, मीराताई नमस्कार म्हणतात. नमस्कार नमस्कार. तर ते आपल्यापैकी बऱ्याच जणांना त्याचा झाला फायदा, म्हणजे करतात त्याच्यावरती थंबनेल. मला असं वाटतं की मला माझे एवढे काही थंबनेल चांगले नाही आहेत, त्याच्यामुळे मला प्रॉब्लेम येतो माझ्या व्हिडिओंना. तर त्याच्याबद्दलच नवीन नवीन काय काय त्याच्यातच शिकते. तर आजच्या व्हिडिओचं पण मी थंबनेल परत चेंज केलं, ते तुपाचा व्हिडिओ. थंबनेल थोडंसं चांगलं असेल तरच समोरचा माणूस व्हिडिओ बघतो. थंबनेलच चांगलं नसेल तर ते समोरच्या माणसाला बोर होतं बघायला. धन्यवाद धन्यवाद गजानन दादा. तुमची लाईव्ह संपली का हो गजानन दादा? आणि जेवण झालं का तुमचं? मीराताई तुम्ही जेवलात का? खूप खूप धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंट्ससाठी. आणि हळूहळू होत होईल ते, हां ते तर आहेच. Thank you thank you Gajanan दादा, भारतीताई, मीराताई, thank you supportive कमेंटसाठी. मोर पाठवलेले आहेत, पाऊस पडतोय आणि मस्त मोर आलेले आहेत. Thank you thank you thank you. खूप खूप मनापासून धन्यवाद गजानन दादा, भारतीताई, मीराताई, राजन दादा, thank you supportive कमेंटसाठी. Thank you thank you. तुमची संपली का लाईव्ह? अच्छा, का जेवण झालं म्हणताय? Shri Swami Samarth, Shri Swami Samarth. Thank you thank you भारतीताई. तर आता मी काय काय कुठल्या कुठल्या ॲपमध्ये तेच करत असते बदल, काय काय चुकतंय, कारण मला असं वाटतं काय काय भरपूर गोष्टी चुकत आहेत व्हिडिओमध्ये, ते पुढं जात नाहीत, व्हिडिओमध्येच थांबत आहेत. म्हणजे एवढी त्याच्या मागे आपण मेहनत घेतोय पण ते जात का नाहीत पुढं, हा प्रश्न पडतोय सारखाच. नक्की म्हणजे बघ आवडतात कसले व्हिडिओ आणि कसले बनवावे असं झालंय मला तरी, असेच प्रश्न तर निर्माण व्हायला लागले. Thank you thank you thank you.
भारतीताई धन्यवाद. गजानन दादा thank you thank you. मीराताई धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंटसाठी. तर आता आपल्यामधून बरेच म्हणजे बोलले की म्युझिक कसं घेतात त्याचं पण बनवा, पण ते टेकचे व्हिडिओ चालत नाहीत त्याला रेसिपीच्या चॅनलला. आपला रेसिपीचा चॅनल आहे तर ते त्याच्या संदर्भातच हवा. आणि मला असं वाटत होतं की मला जे येतं आहे ते सांगावं दुसऱ्यांना, तर म्हणून आता ते स्किप केलं ती गोष्ट. म्हटलं नको आता, जे नाही चालत त्या गोष्टी करून काहीच उपयोग नाही. Thank you thank you Gajanan दादा, भारतीताई thank you so much. ते मिक्स कंटेंट झालं तरी पण पुढं यूट्यूब पाठवत नाही ना व्हिडिओ सजेशनसाठी, आणि तिथे पण मग प्रॉब्लेम होतो. भरपूर व्हिडिओ आहेत पण पुढं जात नाहीत, मध्येच थांबतायत. कालच्या दोन्ही व्हिडिओना काही एवढे व्ह्यूज आले नाहीत मला जेवढी अपेक्षा होती, खूपच कमी आलेत व्ह्यूज, काय माहीत. चॅनलची सेटिंग केली आहे का राणीताई? नाही काय, जी अगोदरची जी होती तीच केली, बाकी तर त्याच्यात काय बदल केला नाही मी. म्हणजे जसं अगोदरचं आहे तसंच आहे, बदल काहीच नाही केला हो दादा. पण व्ह्यूज का बरं येत नाहीत कळत नाही मला. तेच मला वाटतं ते मी दोन व्हिडिओ वेगळे बनवले ना त्याच्यामुळे प्रॉब्लेम आला का माहीत नाही असं वाटतंय. कारण रेसिपीच्या चॅनलला दुसरे व्हिडिओ मग प्रॉब्लेम देतोय. recipe म्हणजे फक्त रेसिपीच पाहिजे. मोठे मोठे वायटीवर आहेत ताई, मग आपले व्हिडिओ कोण पाहणार? हा ना, ते तर आहेच. बाकी जेवढे बसलेत ना करणारे मग त्या ते तर आहेच. पण असं आपल्याला कुठेतरी वाटत राहतं ना की आपल्याला येतं तर सांगावं समोरच्याला की त्याचा फायदा त्याला सुद्धा होईल. आणि कसं होतं ते आपण बघतो व्हिडिओ, पण कधी कधी त्यांची पण आपल्याला म्हणजे समजत नाही ते काय बोलतात ते. मग आपल्याला असं वाटतं की आपण आपण कसं एखाद्याला साध्या भाषेत आपल्या भाषेत कसं एक्सप्लेन करू शकतो. तसे तर भरपूर लोक आहेत बाबा व्हिडिओ करणारे, त्याच्यामध्ये आपण कुठे एकदम काय म्हणतात मुंगीसारखं आहोत. <laughs> धन्यवाद धन्यवाद. कॅटेगरी सिलेक्ट केली आहे का ताई? हा कॅटेगरी आहे ना, पीपल अँड ब्लॉग्सच आहे दादा. ते अगोदर मी मॉनिटायझेशनला पाठवलं ना, त्याच्या अगोदर माझ्या प्रत्येक व्हिडिओची ना कॅटेगरी वेगवेगळी होती, तिथं प्रॉब्लेम येत होता. मग मी परत ते पंधरा दिवस सांगते काय तेच करत होते, ते सगळ्या व्हिडिओची सगळी कॅटेगरी चेंज केली, एकाची वेगळी, दुसऱ्याची वेगळी, तिसऱ्याची अजूनच वेगळी, असं होतं माझं. तर केलं ते. खरं आहे ताई. हो ना भारती ताई, प्रत्येकाचं म्हणजे आहेच करणारे, मग आपलं कोण बघत बसणार? आपण आहे मुंगीच्या जागेवरती एकदम छोटंसं काय आहे आपलं. Thank you thank you thank you भारतीताई धन्यवाद सपोर्टिव्ह कमेंटसाठी. गजानन दादा thank you. तर अगोदर व्ह्यूज थोडे बरे होते, पण आता काय माहीत काय एकदमच बिघडले बाबा. माझ्या व्हिडिओला खूप छान व्ह्यूज आहेत ताई. आता सेटिंग केली, कसली सेटिंग केली तुम्ही मग? काय चेंज केलं? हे कॅटेगरीचं म्हणताय का? अजून काय केलं का तुम्ही त्याच्यात?
अजून मी बरंच का आता बघते त्याच्यामध्ये मला काय काय चेंज कर करावं लागेल किंवा काय काय असं माझं चालू आहे सारखं. ते व्हिडिओज बघते, टेकचेच व्हिडिओ जास्त बघते. हम्म, कारण कळत नाही. अगोदर तर होते बऱ्यापैकी. नुसते व्ह्यूज येऊन उपयोग नसतो. अ, अ, काय आपलं गजानन दादा, त्याला किती पर्सेंटेज सी टी आर आहे ते पण तेवढंच महत्त्वाचं असतं. क्लिक थ्रू व्ह्यूज किती आहेत, किती पर्सेंटेज ते पण तेवढं लागतं. आता जरी माझ्या व्हिडिओना व्ह्यूज जरी नसले ना कालच्या दोन्ही, म्हणजे माझा स्वतःचा पर्सनली अनुभव सांगते, शंभरच्या आतमध्ये जरी व्ह्यूज असले ना तरी त्याला वॉच टाईम मला चांगला भेटला, म्हणजे बऱ्यापैकी आहे, एवढा वाईट नाही. आणि त्याचे डॉलर जमा करायला तेच व्हिडिओ म्हणजे त्याचे जास्त आहेत मला आलेत हे. तुमच्या चॅनलचं नाव अल्टी-पलटी केलं आहे का ताई? नाही, असं काही केलं नाही. असं काही केलं नाही अहो मी कुठेच. कोण पण काय कोण पण महाल पाहतं ताई, बाजूची झोपडी आहे ती पण कोणालाही दिसत नाही. हा तेच आहे, कोणालाही दिसत नाही, बरोबर आहे तेच. आता महालच बघणार ना, महाल सोडून झोपडीकडे कोण जाणार ना. तर तसंच काहीच आहे आता आपलं पण त्याच्यामधून अं, काय म्हणतात आता व्ह्यूज आणायला तर ते काय कळत नाही, तर कुठला क्लास करायला जावं का काय समजत नाही बाबा. अ, लय अवघड गोष्ट झाली आता. मोनो तर झाला पण पुढं काय व्ह्यूज पण पाहिजे ना व्हिडिओला. बरोबर आहे ताई. आता व्ह्यू इथपर्यंत येणं पण काय एवढी सोपी गोष्ट नव्हती. वॉच टाईम पर्यंत चार हजार वॉच टाईम कंप्लीट करायला पण खूप मेहनत लागली. आता इथून पुढं पण मेहनत तर तशीच असणार, त्यात काही बदल नाही. तर करावं तर लागेल आपल्याला. अं, भारती ताई हसत आहेत. तसं काय काय करतात लोक, फक्त क- काय आपलं अ, काय व्हिडिओला क्लिक करतात, कमेंट टाकतात, झाला संपला विषय मिटला. त्याच्यामुळे प्रॉब्लेम येतो. ते कसं व्हिडिओ पूर्ण बघितले जात नाहीत ना, त्याच्यामुळं पण प्रॉब्लेम येतो. Thank you thank you भारतीताई, सपोर्टिव्ह कमेंट केल्याबद्दल खरंच thank you. कोणती सेटिंग केली आहे ताई तुम्ही? मग चॅनल सर्चिंगला कसं येणार? चॅनलमध्ये ज्या अगोदरच्या ज्या केलेल्या होत्या ना त्याच आहेत, त्याच्यामध्ये आता मी काहीच बदल नाही केला आहे. भारतीताई बाय बाय म्हणतात. ओके ओके, आता तुमच्या लाईव्हचा टाइम झाला वाटतं, साडेदहा झाले. ओके ओके, चालेल चालेल, बाय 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 बाय. अगोदरच्या ज्या होत्या ना त्याच केलेल्या आहेत. आता मी वेगळं काय त्याच्यात केलेलं नाही आहे, पण ते दुसरे कुठले पण व्हिडिओ टाकले की प्रॉब्लेम येतो.
हां, माझं पण येतं ना, सर्चिंगला येतं ना. अगं माझं गजानन सेवन फिफ्टी ब्लॉग टाकलं तरी पण सर्चिंगला येतं. हो, माझं पण येतं, तसं काही नाही. म्हणजे माझ्या नावाखाली अजून एक चॅनल येतं. दोन चॅनल आहेत. मेन एस सेटिंग नाही, मी केलेत त्या सगळ्या सेटिंग. हो, माझं आहे ना, माझं नाव टाकलं ना तरी पण लगेच येतं. माझ्या जोडीला अजून एक नाव आहे, राणी किचन अँड व्लॉग माझं आहे आणि विथ एक दुसरं आहे, विथ व्लॉग अजून एक असं चॅनल आहे. असे दोन चॅनल आहेत. तर दो दोन्ही पण येतात, पण त्याच्यामध्ये पहिलं येतं माझं. अगोदर नव्हतं येत. आधी सुरुवातीला ना भरपूर चॅनल होते, राणी या नावाचे खूप चॅनल आहेत, तर ते यायचे. त्याच्यासोबत राखीचं पण यायचं, राखी सावंतचं एक यायचं. आता तसला काही प्रकार होत नाही, फक्त माझंच येतं सर्चिंगला, तसं काही नाही. Thank you, thank you Gajanan दादा, सपोर्टिव्ह कमेंटसाठी धन्यवाद. हम्म, आता बघू काय होते ते. आता दुसरे व्हिडिओ तर काही नाही टाकणार, जे आहे तेच रेसिपीचे आणि व्लॉगचेच टाकणार. मला ते व्लॉग करायलाच आवडतं असं बघायला गेलं तर दिवसभराचं. आणि त्याच्यामध्ये काय recipe पण टाकू शकतो, असं काही नाही, म्हणजे दोन्ही कामं एकत्र होतात. बाकी असं मिक्स चालत नाही आणि इकडचं तिकडचं नाही करू शकत आपण, म्हणजे आहे तेच करायचं. तुमचे कसे फक्त मंदिराचेच असतात ना, बाकी अदरवाईज दुसरे कुठलेच नसतात, फक्त मंदिरच असतं देवदर्शनाचे. त्याच्यामुळं त्याच्यामध्ये वेगळे कुठले व्हिडिओ टाकले तर प्रॉब्लेम येईल. तर तसंच आहे माझं पण. आता वेगळं टाकून काय उपयोग नाही, ते सेमच टाकायला पाहिजे. Thank you, thank you Gajanan दादा, सपोर्टिव्ह कमेंट केल्याबद्दल मनापासून धन्यवाद. अ, ज्यांनी ज्यांनी लाईक केलं त्यांचे सुद्धा मनापासून thank you, मनापासून आभार. अजून मला तीन जण दिसत आहेत सीसीवरती. पाऊस आहे का तुमच्याकडे? गजानन दादा, पाऊस आहे का? हम्म, चला बाई ताई. हो हो, चालेल चालेल. ओके ओके दादा, खूप खूप धन्यवाद. शुभरात्री, गुड नाईट तुम्हाला पण. चालेल चालेल, बाय बाय. आता मी पण पाच मिनिटांनी बंद करते.